श्रीसाईसच्चरित्र कथासार कथा तिसरी. धूपखेड्याहून आलेले ते शादीचे वऱ्हाड एका झाडाखाली उतरले. माणसे गाड्यातून खाली उतरली. गाड्यांचे बैल सोडण्यात आले. गाड्यातली व घोड्यावर बसलेली माणसे खाली उतरली. वऱ्हाडाबरोबर आलेला तो तरणा बांड फकीर आपले पाय मोकळे करण्यासाठी आसपास इकडे तिकडे हिंडू लागला. खंडोबाच्या देवळाबाहेर त्या देवळाचे पुजारी म्हाळसापती सोनार हे उभे होते. कुणाच्या लग्नाचे वऱ्हाड आपल्या गावात उतरले आहे ते पाहण्यासाठीच म्हाळसापती देवळातले काम सोडून जरा बाहेर आले होते. एवढ्यात तो पोरगेला फकीर त्या खंडोबाच्या देवळाकडे गेला तेव्हा म्हाळसापतीने हसतमुखाने त्याचे स्वागत केले, आओ साई. आणि मग साई हेच नाव त्या फकीराला चिकटले. सारा शिर्डी गाव त्या फकीराला साई साई असे संबोधू लागले आणि तेच आपले श्री साईबाबा. साईबाबांनी शिर्डीतल्या त्या मशिदीत वास्तव्य केले आणि तेथेच त्यांचे मन रमले. देवीदासाचा सहवास त्यांना लाभला. मग काय, आपण शिर्डी सोडून दुसरीकडे कुठे जावे असे त्यांना वाटलेच नाही. त्यांची बैठक कधी मशिदीत तर कधी चावडीत असे, कधी मारुतीच्या देवळात. देवीदास हे साधू पुरुष साईबाबांच्या आधीपासूनच शिर्डी गावात राहिलेले होते. त्यानंतर मग जानकीदास गोसावी त्या गावात राहायला आले. ते महानुभावी पंथाचे होते. बाबांनी कधी त्या जानकीदासाशी बोलत बसावे तर कधी देवीदासाशी बोलत बसावे. परंतु जानकीदास आणि बाबा या दोघांचे मोठे सख्य. त्या दोघांच्या बैठकी अगदी नित्यनेमाने होत. एकमेकांच्या संगतीत त्या दोघांना परमसुख लाभत असे. शिवाय गंगागीर या नावाचे एक ख्यातनाम वैष्णववीर वरचेवर शिर्डी गावी यायचे. सुरुवातीला बाबा माठ घेऊन पाणी भरायला विहिरीवर जायचे. गंगागीर बुवा त्यावेळी त्यांच्याकडे पाहत राहायचे आणि म्हणायचे, हे अमोल रत्न राहायला आल्यामुळे शिर्डी गावाचा खचितच भाग्योदय झालेला आहे. अहो, खांद्यावरून पाणी भरीत असलेली तरी ही आसामी काही मामूली नाही. या भूमीचे पुण्यच तसे या भूमीचे पुण्यच तसे असावे, म्हणूनच हे रत्न इथे राहायला आले. तेथे आणखी एक सत्पुरुष होते. ते आनंदनाथ या नावाने ओळखले जायचे. यांचेसुद्धा तसेच म्हणणे होते. आसामी काही मामूली नाही, काहीतरी असामान्य कर्तृत्व दाखवल्याशिवाय राहणार नाही. आनंदनाथ हे अक्कलकोट स्वामी महाराजांचे शिष्य होते. येवले गावी त्यांनी मठ स्थापन केला होता. माधव बळवंत देशपांडे, दगडूभाऊ गायके, नंदराम शिवराम मारवाडी आणि भागचंद मारवाडी या शिर्डी गावात राहणाऱ्या गृहस्थांबरोबर आनंदनाथ महाराज एकदा शिर्डी गावात आले आणि बाबांकडे पाहून उद्गारले, हा उकिरड्यावर पडलेला हिरा आहे, हिरा. उकिरड्यावर पडला म्हणून काही गार ठरणार नाही. माझे हे भाकीत तुम्ही लक्षात ठेवा.
पुढे कधीतरी माझ्या या बोलाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. बाबांनी आपले केस वाढविलेले होते. आपल्या डोक्याचे मुंडन त्यांनी कधीच केले नाही. त्यांचा सारा पेहराव एखाद्या पैलवानासारखाच होता. अधूनमधून ते राहता गावी जात आणि तेथून झेंडू, जाई, जुई, शेवंती, मोगरा असली फुलझाडे आणीत. माती उकरून स्वतःच्या हाताने ती आणलेली फुलझाडे जमिनीत रोवीत आणि त्या फुलझाडांना न चुकता अगदी नित्यनेमाने पाणी घालीत. झाडांना पाणी शिंपडण्यासाठी वामन आणि तात्या हा दोघा भक्तांनी त्यांना दोन मातीचे घडे पुरवलेले होते. फुलझाडांना पाणी शिंपडून झाल्यावर बाबा ते आपले मातीचे घडे संध्याकाळी त्या निंबाच्या झाडाखाली ठेवीत. पण रात्री ते घडे फुटायचे, कारण ते कच्च्या मातीचे असायचे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तात्या नवे घडे आणून देई. भाजका घडा हा अधिक टिकाऊ, पण बाबांना कच्च्या मातीचाच घडा आवडे, कारण कुंभाराला आवयाचे श्रम व्हायला नकोत आणि माती भाजली जायला नको. बाबांनी सतत तीन वर्ष हा झाडे लावण्याचा आणि झाडांची मशागत करण्याचा नित्यक्रम चालू ठेवला होता आणि उघड्या मोकळ्या रानावर एक सुंदर बगीचा उभा राहिला. उजाड भकास माळरानाचे स्वरूप फार बदलून गेले आणि तेथे दृष्टीला सुख देणारी रंगीबेरंगी आणि सुगंधी फुले वाऱ्याच्या झुळकीबरोबर डोलायला लागली. भाई नावाचे एक अक्कलकोट स्वामी महाराजांचे भक्त मुंबईला राहायचे. एक दिवस त्यांच्या मनात आले की आपण अक्कलकोट येथे जाऊन स्वामी महाराजांच्या पादुकांचे दर्शन घ्यावे. मुंबईहून अक्कलकोट येथे जाण्याची त्यांनी सारी तयारी केली आणि आदल्या रात्री त्यांना स्वप स्वप्न दृष्टांत झाला. अक्कलकोट स्वामी महाराज त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना आज्ञा केली, माझे स्थान सध्या शिर्डी गावात आहे, तेव्हा अक्कलकोटला जाण्याचे श्रम न घेता तू शिर्डीला जाणे उचित ठरेल. भाईंनी स्वामींची ती आज्ञा शिरोधार्य मानली आणि ते मुंबईहून शिर्डीला जायला निघाले. शिर्डीला आले आणि तेथेच त्यांनी सहा महिने मुक्काम केला. भाई एक निष्ठावंत भक्त होते. स्वामींचा तो दृ स्वप्न दृष्टांत लोकांच्या लक्षात राहावा म्हणून त्यांनी अक्कलकोट स्वामी महाराजांच्या पादुका निंबाच्या झाडाखाली स्थापन करायचे ठरविले आणि शके अठराशे चौतीस साली श्रावण शुद्ध पर्वकाळी सशास्त्र विधी विधाने आणि भजन पूजन करून दादा केळकर यांच्या हस्ते हा धार्मिक समारंभ पार पडला. उपासनी महाराजही त्या समारंभाला उपस्थित राहिले होते. शिर्डी गावात एक तांबोळी होता. त्याचे नाव मोहिद्दीनभाई. मोठा पैलवान गडी होता तो. साईबाबा हे पण काही कमी पैलवान नव्हते. तोपर्यंत त्यांचा पोशाखसुद्धा पैलवानी थाटाचाच होता. दोघा पैलवानांची एकदा कुस्ती जुंपली. मोहिद्दीन हा प्रबळ पैलवान पडला.
बाबा त्याच्या डावपेचापुढे हतबल झाले आणि चितपट झाले. आणि मग बाबांनी आपला अवघा पोशाखच बदलून टाकला. कफनी ओढली आणि लंगोट बांधला. माथ्याला बांधला फड फडका. गोणपाटाचे वरासन केले. बिछानासुद्धा फाटक्या तुटक्या गोणपाटाचाच केला आणि म्हणाले, गरिबी हीच अव्वल बादशाही, गरिबी ही अमिरीपेक्षा लाख सवाई, गरिबींचा अल्ला हाच खरा भाई. बाबा कुणी विचारल्याविना बोलत नसत. आपणहून स्वतः ते कधी कुणाशी बोलायला जात नसत. दिवसा त्यांची बैठक त्या निंबाच्या झाडाखाली असायची. कधी गावाच्या वेशीवरच्या ओढ्यावर त्यांची बैठक जमायची. बाबळीच्या झाडाच्या छायेखालीच त्यांची बैठक असायची. तेथून एक मैलभरावर निमगाव. शिर्डीला लागूनच निमगाव होते. बाबा पडले स्वेच्छाचारी. दुपारी तिपारी इकडे तिकडे वाटेल तेथे हिंडायचे. निमगावात एक जहागीरदार राहायचे. त्यांचे नाव त्रिंबकराव डेंगळे. बाबासाहेब डेंगळ्यांवर बाबांचे फार प्रेम. निमगावला गेले की बाबा त्यांच्याच घरी उतरायचे. मग काय, दिवसभर त्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालायच्या. डेंगळ्यांना एक लहान भाऊ होते. त्यांचे नाव नानासाहेब. या नानासाहेबांना मुलगा मूल नव्हते म्हणून ते फार खिन्न खिन्न असायचे. पहिल्या कुटुंबाकडून पुत्रसंतान प्राप्त झाले नाही तेव्हा त्यांनी दुसरे कुटुंब केले होते. परंतु ऋणानुबंध कसा काय चुकणार? दुसऱ्या कुटुंबाकडूनही त्यांची मुलाची इच्छा पुरी होईना. बाबासाहेबांनी त्या आपल्या धाकट्या भावाला साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला पाठवले. साई दर्शन झाले. साईबाबांचा आशीर्वाद मिळाला आणि पुत्राचा प्रसाद त्यांच्या पदरात पडला. साई दर्शनासाठी आता नगर नगरातले लोक गर्दी करायला लागले. साई महिमा बराच वाढायला लागला. बाबांचा मुक्काम आता आपला रा रात्री पडक्या मशिदीत. त्यांच्या अंगावरचा पोशाख और होता. अंगात पायघोळ कफनी, माथ्याला तो पांढरा शुभ्र फडका, सदा सर्वदा त्यांचा तो सटका त्यांच्या जवळ. डोक्यावरच्या फडक्याला जटाजूट बांधल्यासारखी डाव्या कानाजवळ गाठ मारलेली. पायात कधी जोडा नसायचा की वहाण नसायची. सदा सर्व काळ गोणपाटाचे आसन. आठ आठ दिवस अंगाला पाणी लागायचे नाही. जवळ तमाखूची चिलीम आणि टमरेल. बाबा दक्षिणामुख असे त्या तरटावर अगदी अष्टप्रहर बसलेले असायचे. तरट तरी काही धड असावे, ते पण अगदी जीर्ण शीर्ण. थंडीपासून निवारण करण्यासाठी ती पेटलेली धुनी, त्या धुनीकडेच सदोदित त्यांचे लक्ष असायचे. बहुधा ते मशिदीत बसलेलेच आढळून यायचे. आपला अंधकार, आपल्या वासना, आपल्या मनाच्या वृत्ती या साऱ्यांची त्या धुनीत त्यांनी आहुती टाकलेली असावी आणि त्यांच्या तोंडी सदैव अल्ला मालिक हेच नाव असायचे. मशीद तरी अशी किती मोठी, अवघ्या दोन खणाची तर तेथे जागा. त्या तेवढ्या जागेतच बाबा बसायचे, उठायचे, निजायचे आणि तेथेच ते आपल्या अवघ्या भक्तांच्या भेटी घ्यायचे.
गादी, तकिया असला काही प्रकार तेथे नव्हताच. सुरुवातीला त्यांचे भक्त जरा भीत भीतच त्यांच्या समीप यायचे. त्यावेळी त्यांच्याजवळ निर्भयता अशी नव्हतीच. एकोणीसशे बारा सालापासून त्यांच्या त्या मशिदीच्या स्थित्यंतराला खरी सुरुवात झाली. त्यापूर्वी मशिदीच्या आतल्या बाजूला ढोपर ढोपर खड्डे आणि खाच खळगे होते. पण तेथे एका रात्रीत फरशी बसविण्यात आली, कारण बाबांच्यावर म भक्ताचे प्रेमच तसे होते. साई समर्थांना दिवाळीची मोठी हौस. हातात टमरेल घेऊन ते स्वतःच वाण्या तेल्यांच्या दुकानावर तेल आणायला जायचे. तेलाची भिक्षा मागायचे आणि मग मिळालेले तेल पणत्यात ओतायचे आणि पणत्यात चिंध्याच्या वाती घालून त्या देवळात आणि मशिदीत ठेवल्या जायच्या आणि मग त्यांचा अगदी झगझगीत प्रकाश पडायचा. काही दिवस तरी सदोदित ही दिव्यांची आरास अगदी अशीच होत राहायची. दीपाराधनाची बाबांना मोठी हौस. दिवाळीचा दीपोत्सव हा असा त्यांच्याकडून रोज साजरा व्हायचा. दररोज तेल भिक्षा मागून आणायचे आणि त्या तेलाच्या पणत्या लावायच्या. फुकट तेल देणाऱ्या तेल्यांच्या मनात एक दिवस कपट आले. ते सर्व तेली एक झाले आणि त्यांनी कट केला. या फुकट्या फकीराची ही रोजची कटकट आपण बंद करायची असे त्यांनी ठरवले. नित्यनेमाप्रमाणे हातात टमरेल घेऊन बाबा त्या तेल्यांच्या घाण्यावर गेले. सर्वांनी अगदी एकसुरात नकार घंटा वाजवली. त्यांच्या नकाराचे बाबांना मोठे आश्चर्य वाटले. मग ते अगदी निमूटपणे आपल्या मशिदीत परत आले आणि बाबा तेलाशिवाय आता काय करणार ती मौज पाहायला गावातले ते सारे तेली त्यांच्या मागून अगदी गुपचूप आलेले होते. मशिदीच्या जोत्यावर बाबांनी आपले टमरेल ठेवलेले होते. ते बाबांनी उचलून घेतले. त्यात अगदी थोडेसे तेल होते. त्या तेवढ्या तेलात त्यांनी आणखी पाणी ओतले आणि ते मिश्रण त्यांनी स्वतः गटागटा पिऊन टाकले. ब्रह्मार्पण असतो. मग त्यांनी त्या टमरेलात निव्वळ पाणी ओतले. त्यातले पाणी त्यांनी एकेका पणतीत ओतायला सुरुवात केली. चिंध्याचे सुके काकडे पुरे भिजवले आणि मग त्यांनी एकेका पणतीला काडी लावली. एक एक पणती अगदी तेल घातल्यासारखी प्रकाश देऊ लागली. बाबांच्या साऱ्या पणत्या तेलाशिवाय अगदी झगझगीत पेटल्या होत्या. मौज बघायला आलेल्या आणि मशिदीबाहेर उभे राहिलेल्या तेल्यांनी आपली बोटे आश्चर्याने तोंडात घातली. पाणी पेटविण्याचे ते बाबांचे अलौकिक सामर्थ्य पाहून त्या तेल्यांची खात्री पटली की हा कुणी मामूली फकीर नसून ही एक असामान्य विभूती आहे. पाणी घातलेल्या पणत्या रात्रभर पेटत राहिल्या होत्या. तेल नाकारणाऱ्यांना तेल्यांना पश्चाताप झाला. त्यांनी आपल्या माना लाजेने खाली घातल्या. पण बाबांजवळ रागद्वेष असा काही नव्हताच. त्या तेल्यांनी बाबांपुढे लोटांगण घातले. बाबांना दोस्त दुश्मन असे कुणीच नव्हते. सारे प्राणी त्यांना सारखेच होते. मोहिद्दीन पैलवान कुस्तीत विजयी झाला होता. ही घटना घडल्यानंतर आणखी पाच वर्ष उलटली. अहमदनगर येथे जव्हार अली या नावाचा फकीर राहत होता. आपल्या शिष्या सहवर्तमान तो राहता गावी आला. वीरभद्राच्या देवळाजवळ त्याने एक उघडी बखळ पाहिली आणि त्या फकीराने तेथे आपला मुक्काम ठोकला.
जवाहर अली फकीर मोठा भाग्यवान, कारण साईबाबा त्याचे शिष्य बनले आणि मग सदाफळ हा त्याचा सेवक बनला. फकीर होता मोठा विद्वान. कुराण शरीफ सारे मुसलमानी धर्मग्रंथ म्हणजे त्याचा हातचा मळ होता. त्यातले उतारे तोंडपाठ, अगदी भराभर तो म्हणून दाखवायचा. त्याची ही अशी विद्वत्ता पाहून गावातले अनेक लोक त्याच्या नादी लागले होते. त्यात स्वार्थी होते, परमार्थिक होते आणि भाविक पण होते. ईदगाह बांधायला त्याने आरंभ केला. असा काही काळ गेला. आणि मग हिंदूंचा वीरभद्रदेव बाटविला असा आळ त्याच्यावर आला आणि मग तो ईदगाह बंद पडला. गावकऱ्यांनी त्या जवाहर अलीला आपल्या राहता गावाबाहेर हाकलून दिला. मग तो काय करणार? तिथून तो शिर्डी गावात आला आणि बाबांजवळ त्यांच्या मशिदीत राहिला. फकीर होता मोठा गोडबोल्या. गावकरी त्याच्या भजनी लागायला फार वेळ लागला नाही. लोक म्हणायला लागले की ह्या फकीराने बाबांवर काहीतरी करणी केली असावी, कारण साईबाबांना तो जवाहर अली आपला चेला म्हणायला लागला. बाबा मोठे रंगेल. त्यांनी पण त्या गोष्टीला विरोध केला नाही. जवाहर अली उस्ताद आणि साईबाबा चेला अशी त्यांची जोडी जमली. या दोघांनी मग बेत केला की आपण शिर्डी सोडून राहता गावी मुक्काम करावा. आपल्या उस्तादाचे हुकूम पाळायला बाबांनी सुरुवात केली. चेला म्हणून त्याच्यासाठी पाणी भरायलाही त्यांनी कमी केले नाही. बाबांची गुरुसेवा ही अशी चाललेली होती. अधूनमधून ते शिर्डीला यायचे, पण त्यांचा मुक्काम फार करून त्या फकीराजवळच असायचा. लोक म्हणू लागले की बाबा त्या फकीराच्या बरेच नादी लागले आहेत, त्यांचा आणि शिर्डीचा संबंध तुटल्यासारखाच आहे. पण बाबांनी आपल्या देहाचा अभिमान जाळून टाकला होता आणि त्यांचे ते असले आचरण केवळ लोकसंग्रहासाठी होते. तेच तर त्यांचे अवतार कार्य होते. पण लोकांना हे सारे कसे कळावे? शिर्डी गावात बाबांचे अनेक प्रेमळ भक्त होते. बाबांच्या ठिकाणी त्यांची अतिशय आसक्ती. आपल्याला बाबांचा वियोग झाला ही गोष्ट त्यांच्या मनात डोचत होती आणि बाबा तर सर्वस्वी त्या फकीराच्याच अधीन झालेले होते. त्यामुळे लोक बरेच उद्विग्न बनून गेले होते. बाबांना आपल्याजवळ कसे आणता येईल याचाच विचार लोक करायला लागले. दिव्याचा प्रकाश त्याच्यापासून वेगळा कसा काय करता येईल? अस्सल सोन्याचा पिवळेपणा त्याच्यापासून दूर कसा करता येईल? भक्त आणि गुरु दोघांची ही अशी स्थिती. शिर्डीतली भक्तमंडळी जागी झाली. त्यांनी आपले एक शिष्टमंडळ ठरवले आणि त्या शिष्टमंडळाकडे साईबाबांना परत शिर्डी गावात आणायचे काम सोपवले. शिष्टमंडळ बाबा राहत होते त्या राहता या गावी गेले. ईदग्याजवळ बाबाच त्या मंडळाला भेटले. ते सांगू लागले, आमचा हा फकीर त्या दुर्वास ऋषीसारखा महाकोवी कोपिष्ट आहे.
त्याच्या नादी तुम्ही लाग कशाला लागता? तो मला सोडायला कदापिही तयार होणार नाही. तुम्ही आलात तसे शिर्डीला परत जा बघू. आता एवढ्यात तो गावातून परत येईल आणि तुम्हा सर्वांचे तो अगदी निसंतान करून टाकील. अहो, त्याचा राग असा तसा साधा नाही, मोठा कडक राग आहे त्याचा. तुम्हाला पाहताच त्याचे डोळे इंगळासारखे लालभडक होतील. तुम्ही इथून पळा बघू, अगदी झटपट. शिर्डीच्या शिष्टमंडळाला बाबांनी ही अशी उलटी कथा सुनावली. इतक्यात स्वतः जवाहर अली अवचित तेथे आला आणि त्यांची विचारपूस करू लागला. म्हणायला लागला, तुम्ही लोक इथे कशाला आलात? त्या पोराला परत शिर्डीला घेऊन जायला आलात काय? पण त्याला तुम्ही आता विसरायला हवे. तो तुमच्या शिर्डीला आता कधीच परत येणार नाही. हे असे तो प्रथम बोलला. परंतु शिर्डी शिष्टमंडळापुढे त्याला माघार घ्यावी लागली होती, कारण तो कचरला होता. म्हणायला लागला, त्या साईबरोबर मला पण तुमच्या शिर्डीला घेऊन चला. साईबाबा आणि जवाहर अली या दोघांना घेऊन विजयी शिष्टमंडळ शिर्डीला परतले. साईबाबांच्या आधीपासूनच देवीदास नावाचा एक बैरागी शिर्डी गावात राहत असे. अवघी अकरा वर्षाची उमर असताना हा देवीदास शिर्डीमध्ये आला होता. त्याचा बांधा सुंदर, डोळे सतेज आणि रूप मनोहर होते. त्यावेळी नुसत्या लंगोटानिशी आला होता. मारुतीच्या देवळात त्याने पथारी पसरली होती. आप्पा भिल्ल, म्हाळसापती अशी मंडळी त्याच्याकडे येत जात होती. काशीराम वगैरे मंडळी या पोराला शिदा वगैरे देत असत आणि मग या देवीदासाचे महत्त्व शिर्डी गावात वाढू लागले. लग्नाच्या वऱ्हाडाबरोबर साईबाबा प्रथम शिर्डीत शिरले तेव्हा या देवीदासाला शिर्डीत राहायला बारा वर्ष पुरी झाली होती. आप्पा भिल्लाला पाटीवर तो लिहायला शिकवीत असे आणि त्याच्याजवळ येणाऱ्या सर्वांना तो व्यंकटेश स्तोत्र पाठ करायला लावी. देवीदास ज्ञानी होते. त्यांनी धर्मग्रंथाचे भरपूर वाचन केले होते. तात्या गणपत पाटील कोते याने या देवीदासाला आपले गुरु केले होते. काशीनाथ वगैरे मंडळींनी त्याचे शिष्यत्व पत्करलेले होते. गावकऱ्यांनी वादविवाद करण्यासाठी त्या जवाहर अलीला या देवीदासापुढे आणले. बैराग्याचा आणि फकीराचा मोठा शास्त्रीय वादविवाद झाला आणि बैराग्याने फकीराचा पाडाव केला. फकीराची फटफजिती झाली आणि मग लोकांनी त्याला शिर्डी गावातून हाकलून दिला. फकीर तेथून निसटला आणि वैजापुरी जाऊन राहिला. पुढे कित्येक वर्षानंतर हाच फकीर शिर्डीला आला आणि त्याने बाबांच्या पुढे साष्टांग नमस्कार घातला. अध्यात्माच्या बाबतीत साईबाबा हे आपल्यापेक्षा श्रेष्ठ असल्याची त्याने स्पष्ट कबुली दिली. आपणच बाबांचे चेले आहोत असे तो म्हणू लागला. त्याचा सारा भ्रम त्यावेळी दूर झाला होता. बाबांनी देखील त्याचा अपमान केला नाही अथवा अनादरसुद्धा दर्शविला नाही. पूर्वीप्रमाणेच त्यांनी त्याचा सत्कार केला. तर मंडळी, पुढील चौथ्या कथेसाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.